नमस्कार मित्रांनो, मी laxman gaware आपलं सर्वांचं Maharashtra Khakiच्या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस 2025ची जी जाहिरात लवकरच पडणार आहे त्यासाठी प्रॉपर Maharashtra Khaki टीम तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे vijeta batch 1.0, जी की पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाची बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला डेलीच्या डेली लाईव्ह व रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील. मग ही जी बॅच आहे ही बॅच आपण 10 जुलैपासून सुरुवात केलेली आहे. 10 जुलैपासून ही बॅच सुरू झालेली आहे. मग या बॅचमध्ये ही जी ॲक्च्युअल फीस होती ही 1000 रुपये होती, परंतु श्रावण मासानिमित्त पुढचे 4 दिवस या बॅचवरती 50% डिस्काउंट असणार आहे. म्हणजे ही बॅच तुम्हाला फक्त सध्या 499 रुपयाला मिळेल. मग सर या बॅचमध्ये नेमके काय खासियत आहे? या बॅचची खासियत अशी आहे, स्पेशालिटी याच्यामध्ये अशी आहे की पूर्णपणे लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळतील, ते पण पूर्णपणे 1 वर्ष व्हॅलिडिटीसह, म्हणजे 1 वर्षापर्यंत तुम्हाला ही बॅच पूर्णपणे बघता येते. त्यानंतर सर यामध्ये काय काय मिळणार? यामध्ये क्लास नोट्स मिळणार, होमवर्कसाठी तुम्हाला आणखीन प्रॅक्टिससाठी नोट्स आणि प्रॅक्टिससाठी PDF मिळणार, सोबतच मोफत क्विजेस आणि टॉपिकनुसार टेस्ट, प्रत्येक टॉपिक झाल्याच्या नंतर त्यावरती टेस्ट या स्वरूपाची बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे खात्रीशीर जे काही अपडेटेड कंटेंट असणार, पूर्णपणे अपडेटेड कंटेंट मिळणार की सध्या मागच्या 5 वर्षामध्ये पोलीस भरतीचा नेमके काय ट्रेंड सुरू आहे, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारल्या जात आहे, एकदम बेसिक ज्याला आपण शाळातलं जे काही गणित असेल शाळातल्या गणितापासनं तर थेट जे मेरिट लेवलचे प्रश्न असणार आहे, जे तुमची मेरिट डिसाईड करतील त्या लेवलच्या प्रश्नांचा यामध्ये समावेश असणार आहे. मग मित्रांनो, ही बॅच जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही एक काम करायचं, सारथी एज्युकेशन हे जे आपलं ॲप असणार आहे हे ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करशाल. त्यानंतर यामध्ये सगळ्यात पहिलं तुम्ही तुमची नोंदणी करणार. नोंदणी केल्याच्या नंतर नोंदणीमध्ये तिथं तुमचं नाव, नंबर, ईमेल ID, आपलं महाराष्ट्र राज्य असं टाकून तुम्ही याची सर्वात पहिलं नोंदणी करशाल. त्यानंतर ॲप कॅटेगरीमध्ये येऊन पोलीस भरती कॅटेगरी सिलेक्ट करायचं. त्यानंतर कोर्सेसमध्ये यायचं. कोर्सेसमध्ये तुम्हाला आपली ही दमदार बॅच दिसेल, vijeta batch 1.0. यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन दिसतील. सर्वात पहिला ऑप्शन व्ह्यू डेमो आणि बाय नाव. व्ह्यू डेमो वरती क्लिक करून तुम्ही आपले डेमो लेक्चर बघू शकता आणि बाय नाव वरती क्लिक करून प्रॉपर फक्त 500 रुपयात तुम्ही आपली बॅच खरेदी करू शकता, ते पण पूर्णपणे 1 वर्षासाठी. ठीक आहे मित्रांनो, आणखी जर तुम्हाला बॅच संबंधित कुठल्याही प्रकारची काही अडचण असेल तर तुम्ही आपला हा हेल्पलाईन नंबर आहे 9975576767 या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करून तुम्ही आणखीन माहिती मिळवू शकता. त्याचबाबत आणखीन काही वेगळी जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ते विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, ही पूर्णपणे पुढच्या 4 दिवसांसाठी पूर्णपणे 50% ऑफ, म्हणजे ही बॅच फक्त तुम्हाला 499 रुपयाला मिळणार आहे. पूर्णपणे यावरती 50% सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संधीचा नक्की फायदा घ्या. आणखीन तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. ज्याला पण कोणालाही काहीही जर अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून आणखी माहिती घेऊ शकता. धन्यवाद.